केसरी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर नाना भोजने यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जेल रोड, नाशिक रोड येथील राजराजेश्वरी कार्यालयात आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात रक्त तपासणी, शुगर, हिमोग्लोबिन, रक्तपेशींचे प्रमाण आदींची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. यावेळी नेत्र तपासणीही करण्यात आली. नंतर जैन गुरुकुल वसतिगृहात मुलांसाठी अन्नदान करण्यात आले. तर राजराजेश्वरी कार्यालयात मित्र परिवार, नागरिक, सहकाऱ्यांनी ओंकार मिसळचा आस्वाद घेतला. त्यानंतर मातोश्री कोचराबाई जयदेव भोजने व पत्नी सुनीता सागरनाना भोजने आणि परिसरातील महिलांनी सागरनानांचे औक्षण केले. त्यानंतर वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिकांनी सागरनाना भोजने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सागरनाना भोजने उमदे उत्साही व्यक्तिमत्व असून ते सातत्याने विविध उपक्रम राबवित असतात. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, दत्त जयंती उत्सव, शिवजयंती उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आदी उत्सव ते साजरे करतातच. तसेच रोग तपासणी शिबिरासह विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावेळी माजी आमदार व शिवसेना समन्वयक बाळासाहेब सानप, संघपती सुभाष गिया, राजू अण्णा लवटे, नाशिक रोड सभापती व नगरसेवक विशाल संगमनेरे, महानगर प्रमुख महेश बिडवे, नगरसेवक सूर्यकांत लवटे, नगरसेवक दिनकर आढाव, प्रशांत दिवे, व्यापारी बँकेचे संचालक दत्ताजी गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, शिवाजी भागवत, कन्हैया साळवे, राजेंद्र ताजने, डॉक्टर मिलिंद पवार, अरुण माळवे, बाबूराव आढाव, माजी नगरसेवक पवन पवार, राजाभाऊ वागले, API Yogesh Pawar, Rajabhau Deshmukh, shorty Bhalerao, मनसे नेते संतोष पिल्ले, आबासाहेब चौधरी, नितीन बर्वे, सुनील बोराडे, राजू जठार, नंदू हांडे, राजू राठोड. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सागर नाना भोजने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांच्या सुखादुखात जाणे, सगळ्यांना मदत करणे. आज जरी वाढदिवस आहे, परंतु आज सर्व रोग निदान शिबिर सुद्धा, तपासणीचं काम सुद्धा इथं आपल्या सर्व मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सागर भोजनेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात जे काही आहे ते भविष्यामध्ये नक्की भगवान चक्रधर स्वामी पूर्ण करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. त्यांना गप्पा गोष्टी, मदत आणि चर्चा आणि बरोबर मिसळ खाण्याचं काम, मिसळ देण्याचं काम हे भोजनेच्या परिवाराने, मित्रांनी करण्याचं ठरवलेलं आहे. यासाठी शिवसेनेचे शहराचे संघटक राहुल भाऊ दराडे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अनेक मित्र इथं उपस्थित आहेत. मी भोजने परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार मानतो. जसं प्रेम आतापर्यंत सागर भाऊ भोजनेवर आपण केलेलं आहे, असंच प्रेम आणि आशीर्वाद आपण कायम यांच्याबरोबर ठेवा अशी विनंती करतो आणि थांबतो.
सागर भाऊ कदाचित तुम्हाला कटू वाटेल, पण एक महत्वाचा सल्ला देतो का ज्या आयुष्यात चुका केल्या आम्ही, त्या तुम्ही करू नका.
पुढील आयुष्यात वाटचाल करताना जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन, जे येणार नाहीत त्यांना सोडून आणि जे आडवे येतील त्यांना तोडून तुम्ही तुमची वाटचाल करीत राहा. भगवान महानुभाव आणि आई भवानी आपल्याला उदंड आयुष्य, उदंड शक्ती आणि आपल्या इच्छित साध्य करण्यासाठी सामर्थ्य देवो, हीच अपेक्षा त्यांच्या चरणी व्यक्त करतो.
वाढदिवसासाठी आम्ही दरवर्षी येतो, परंतु त्यावेळेस एक नगरसेवक म्हणून नानाकडे आम्ही बघू. आधी मी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, शिवा भागवत फ्रेंड सर्कलच्या वतीने आणि या साळवे कुटुंबियाच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने, बाबुराव आढाव यांच्या परिवाराच्या वतीने, सुभाषजी या बॉसच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यांना मी या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा वाढदिवस नवा चैतन्याने साजरा होतोय. नेमकं सागर भाऊच्या मनामध्ये काय हे कोडं आज आम्हाला पडलंय. सागर भाऊंची नेमकी दिशा काय आहे, नेमकं सागराची लाट ही कोणत्या दिशेने येणार हे आज कळेल असं झालंय. पण निश्चितच ते जो कोणता निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही एक मित्र म्हणून नक्कीच त्याच्या पाठीशी राहू. आमच्या शुभेच्छा नक्कीच त्याच्या पाठीशी राहतील. आज त्यांना
आणि त्याचं मूर्त स्वरूप म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आजच्या या दिवशी त्यांच्या मनात ज्या काही अपेक्षा, इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या अशा मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना सामाजिक कार्यासाठी आणि मित्रपरिवारासाठी उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
सागर याचा वाढदिवस एक मोठ्या वेगळ्या उपक्रमाने या ठिकाणी साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिर म्हणजे टेस्टिंग असो, अनेक म्हणजे मेडिकल फील्डमधल्या या ठिकाणी टेस्ट या ठिकाणी राजराजेश्वरीमध्ये घेतल्या जात आहे. त्याचप्रमाणे जे सुरुची म्हणजे सुंदर असा एक मिसळ पार्टीचं सुद्धा या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. आणि आज तुम्ही या ठिकाणी सागरला जी गाडी इकडं गाडी दिसते, ही गाडी सागरला सर्व मित्र परिवाराने दिलेली आहे. विशेषतः मित्रांचं प्रेम हे मित्रावर किती असतं हे या ठिकाणी दाखवून देण्यात आलेलं आहे. मी सर्व मित्र परिवारांच्या खऱ्या अर्थाने धन्यवाद व्यक्त करतो की अशी मित्रता, असं प्रेम आपण एकमेकावर सर्वांवर ठेवावं अशीच अपेक्षा बाळगतो.
आघाडी करून एक लाख लाख शुभेच्छा देतो. भाऊ, जे तुमचं कार्य जे चालू आहे, सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांच्या सुखदुःखात जे तुम्ही उभं राहू राहिले, हे कार्य तुम्ही आयुष्यभर असंच चालू राहावा. आणि तथाकथित भगवान गौतम बुद्ध, आई तुळजा भवानी हे सर्व लोक तुमच्या पाठीशी राहतील. आणि आम्हाला कधी बी आम्ही बी लोक तुमच्या पाठीशी कधी उभे राहू अर्ध्या रात्री.
धन्यवाद.
यावेळी केसरी फाउंडेशन मित्र परिवार, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी वाहतूक सेनेचे पदाधिकारी, शिवनेरी मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ परिवार, संत ज्ञानेश्वर नगर मित्र परिवार, सिद्धार्थ नगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सर्वज्ञ social foundation, NTP group, model colony, Samarth Seva Mandal, Bharat Bhushan Mitra Mandal व जेलरोड परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून सागर नाना भोजने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रमोद काशीकर, उमेश सोनार, कारभारी गांगुर्डे, फिलिप लोंढे, सुधीर भंडारी, पंकज पाटील, देविदास आढाव, हिरामन गवळी, महाराष्ट्र विद्यार्थी वाहतूक सेना, रोशन आढाव, कुलदीप आढाव, कैलास आढाव, कामगार नेते अरुण भोजने, साहेबराव शिंदे, शिवा ताकाटे, समीर शेख, भारत निकम, योगेश निसा, शिरीष लवटे, राजेश फोकणे, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, नितीन चिडे आदींनी सागर नाना भोजने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सागर नाना भोजने यांच्या वाढदिवसानिमित्त केसरी फाउंडेशनचे पदाधिकारी या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विक्रम खरोटे यांनी केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.